भाजपासोबत कटू अनुभव आला म्हणून संसार मोडला, काँग्रेससोबत महापालिका ताकदीनं लढणार महादेव जानकर. काँग्रेससोबत आमची आघाडी झालेली आहे. आम्ही एकोणतीस महानगरपालिकांसाठी निवडणुकीला सामोरं जात आहोत. जागा वाटपाबाबत अंतिम चर्चा सुरू आहे. सगळीकडे आमचे उमेदवार अर्ज भरत आहेत. अंतिम चर्चेनुसार कुठले उमेदवार फायनल करायचे हे ठरवू, असं मत राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रमुख महादेव जानकर यांनी व्यक्त केले. आम्ही सगळीकडे ताकद लावत आहोत. मुंबईमध्ये आम्ही पंचवीस ते तीस जागा लढवण्याच्या विचारात आहोत, पण आम्हाला किती दिल्या जातात हे पाहू, असं जानकर यांनी म्हटलंय. भाजपसोबत आम्हाला कटू अनुभव आलेला आहे म्हणून तो संसार आम्ही मोडल्याचं जानकर यांनी म्हटलंय. लोकसभेला भाजप आणि महायुतीच्या सोबत होत, मा विधानसभा आम्ही स्वतंत्र लढल्या आणि आता महानगरपालिकांसाठी काँग्रेसच्या सोबत आहोत, असं मत महादेव जानकर यांनी व्यक्त केलंय. काँग्रेसने सन्मानजनक वागणूक दिली तर आम्ही काँग्रेससोबत राहू, नाहीतर आमचा स्वतंत्र पक्ष आहे, असं मत जानकर यांनी व्यक्त केलंय. आमचा पक्ष भाजप किंवा काँग्रेसने काढलेला नाही, आम्ही स्वतः काढलेला आहे. आमच्या पक्षाची संघटना वाढवण्याचे अधिकार आम्हाला आहेत, असं जानकर यांनी म्हटले. एकोणतीस महानगरपालिका निवडणुकांमध्ये आम्ही ताकदीनं सामोरं जातोय, असं आता आम्हाला यश येईल अशी आशा असल्याचं महादेव जानकर यांना विश्वास आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.